तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन चॅनल आणि नवीन मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे मगर बघण्यासाठी आणि प्रणवच्या गावामध्ये आलो आम्ही, मामाकडे आलो आहे शेर्ले गावामध्ये. आणि आता आपण चाललो आहे त्यांच्या नदीमधली मगर बघण्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा, तुम्हाला मी दाखवतो की मगर शेर्ले गावाची नदीमध्ये मगर आहे, ती मगर बघण्यासाठी जातो आहे. आपल्यासोबत आहे प्रणव जाधव आणि म्हणजे प्रणव आपल्या मामाला राहतो, त्याच्यामुळे आपण ते आलो तिकडे आणि तुम्हाला दाखवतो मी मगर. लास्टपर्यंत व्हिडिओ चालू ठेवा. मित्रांनो, आपण ती मगर बघण्यासाठी जातो आहे आणि आपल्यासोबत प्रणव जाधव आहेतच. आणि तुम्हाला इथं गाव दाखवतो की शेर्ले गाव आणि पूर्ण माडाने भरलं आहे, पूर्ण नारळाचे माड आहेत ते दाखवतो तुम्हाला, बॅक साईडला दाखवतो. ते पूर्ण माडाने भरलेले आहे शूट, भारी वाटतं एकदम, वातावरण चांगलंच आहे. आणि इकडे प्रणव जाधव आहे, आपल्या मामाला आला होता, तो शाळा शिकण्यासाठी इथेच आहे, त्याच्यामुळे तो आम्हाला बोलावलं की आज या म्हणून. आणि आपण ती मगर ॲक्च्युली बघायला जातो आहे. हे माडं पूर्ण भरलं आहे, मस्त वातावरण आहे. आणि तिकडे पप्पा आणि मम्मी येत आहे. आम्ही ऑल फॅमिली आलो आहे इकडे फिरण्यासाठी. खास म्हणजे आज जत्रेला चाललो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नारळाची बाग दाखवतो.
लायलेले जाऊन मग बागा आहात ते काय घर आहात त्यांचं.
हिडवा काढ.
पूर्ण नारळाची बागेने भरलेलं आहे.
मासा उद्या तर काय म्हणशील?
तर मित्रांनो, आपण ॲक्च्युली त्या गावामध्ये पोचलो. तुम्हाला मगर दाखवतो, मगर
देव देव पायाच बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बगळ्यांका दे.
मगर बघा
शी, बगळ्यांका दे, हट.
बघ गेलं म्हणून ते गेलं नाही, बघले होते मग
ती बघ.
मित्रांनो, मगर बघा शेर्ले गावात.
झूम करून दाखव, झूम. म्हणा तुम्ही घेणार ना माझं.
आम्ही अरे नाही दोन्ही असं कधी होत
ती बघ, ती बघ, बघा.
वाय दोघं ह्या डॉग आहे.
हम्म.
बगळे पळाले ना.
जातले का म्हणून ते गेले.
येतले परत गेली की येतले.
खूप असतं मरणाच्या बगळे.
पुरा असा भरलेला असा गोल
त्या पुलावरनं दिसताय एक एक मग गार्डन.
अरे कपडे तू गेलात ना अरे
हडचे कपडे दोन
मगे.
तो टाका
माणसांक ना यांका कुत्री.
वाटतं हे मासा खाता नाही.
हा होय तर मग कसली हाती
ते गेले का सगळे होते.
हो, म्हणजे नदी खोल आहे.
हम्म.
खूप खोल नाही ते सगळं सफाय सफाय कडे खोला मध्ये पुढे.
आता खजूर काय बघ खालते.
ते फळ पण पाणी.
ते जातात.
ओम त्याच्या आहे तुका चुकतले असते बघले मग नाही हिल्लले तर.
ते बघ जातात बाजूला.
पप्पा इथून बघा काय दिसत.
वरती जात ह्या बघ.
चलतोय मग असे.
ह्या झाड.
केरी आमो.
मम्मी ह्या बघ काय फळ कसला.
घोसाळी
नारळांका तडीचे सगळे ते त्यासाठी माडखोल फाडकोल सगळे तडीचे नारळ सगळे हडे येतो हवान येतात.
नारळ कितके तरी गावतो म्हणजे गोंते घेऊन येतले लोक नुसते पिशे गोंते हो.
त्यामुळे लोक आम्ही पिशवी मी घेऊन येतो आधी.
असतली एक
लोकांचे फळी सुद्धा येतात, काय काय हवान येतात.
म्हणजे इसरा असतं सगळे रात्रभर.
हो अरे सु सुक्यार डेऱ्यात राहतो.
पाणी येतं हम्म.
तीन होती बघ एका जागे.
ते बगळे गेले म्हणून ते गेले, नाही तर रवतले असते वरते.
नाही नाही गो मोग्गी राहा ते सगळे मगरीचे बघ ते पाण्यानं ते वरती आता सुकडी जातात ते.
चला.
आम्ही इल्लू बघ मगाशी मी आणि तेव्हा मस्त होते बघ बगळे पळा तू कर.
हा हा हा.
बगळे गेले म्हणून ते गेले.
चालता होती कसली. हम्म काय नमक
सुकवडेच जावं ती सुकवडेच जावं.
मगरी मगरी पूर्ण मगरीने भरलेला आहे ही नदी.
ते सगळं झालं. अरे मगर आखर खालते.
खतरनाक वाटत रे बघ.